दीड हजार दिले आणि तिकडं दाजीच्या खिशातून तीन हजार रुपये काढून घेतले. म्हणून आता या सरकारने ठरवलंय की दीड हजार हे कमी आहेत म्हणून दुप्पट दीडचे आता तीन हजार रुपये हे सरकार निवडून आल्यानंतर तुम्हाला मिळणार आहेत. आणि म्हणून हे काळजीपूर्वक मतदान करायचं आहे. लबाड लोकांचं सरकार आपल्याला घरी बसवायचं हे समजून घेतलं. घटनाबाह्य सरकार आहे. अहो, आम्ही फार फार तर सोसायटीची माणसं कुणीतरी पळवून नेले, ग्रामपंचायतीचे दोन पंचून नेले, इथपर्यंत ऐकलं होतं. मंत्री आणि आमदारच विमानात बसून पळवून नेऊन त्यांनी सरकार आणण्याचा प्रयत्न केला त्या ठिकाणी. अशा प्रकारचं या देशामध्ये खास करून महाराष्ट्रामध्ये कधी झालेलं नव्हतं. फुले, आंबेडकर, शाहू, छत्रपती शिवाजी महाराज यांचा हा महाराष्ट्र आहे. इथं अशा प्रकारचं चुकीचं काही चालणार नाही. हे आपल्याला बदलावं लागेल. विद्यमान सरकारला घरी पाठवावं लागेल आणि नवीन काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेच्या आघाडीचं सरकार आपल्याला निवडून आणावं लागेल. आणि म्हणून काळजीपूर्वक तुमचे काही पाहुणे रावळे दुसऱ्या मतदारसंघात असतील, शिवसेना औशाची जागा शिवसेनेला सुटली आहे, तिथं त्यांचं चिन्ह मशाल आहे, हे आपण समजून घेतलं पाहिजे. आणि म्हणून तिथं आपले काही नातेवाईक असले तर त्यांनाही आपण सांगितलं पाहिजे. फोनवरती बोलणं झालं तर बोललं पाहिजे, एस एम एस करता आला तर केला पाहिजे. आणि उदगीर आणि अहमदपूरमध्ये शरदचंद्र पवार साहेबांचा तुतारी वाजवणारा माणूस अशा पद्धतीचं चिन्ह आहे, तेही तिकडं सांगितलं पाहिजे. आणि एक स्थिर सरकार. आता मतदान देताना कंजूशी करू नका, मतदान देताना भरभरून अशा प्रकारचं मतदान द्या की दोन तृतीयांश बहुमत आमदाराचं हे विधानसभेच्या महाराष्ट्राच्या विधानसभेमध्ये आलं पाहिजे, की जेणेकरून पळवापळवी करायला काही गुंजाईश आता आपल्याला ठेवायचं नाही. शेतकऱ्याचं वाटोळं झालंय, महिलांना असुरक्षित झालेल्या, शिकलेल्या मुलाला हाताला काम नाही आहे, सोयाबीनचे दर वाढलेले नाही आहेत. आणि म्हणून अशा परिस्थितीमध्ये कसं तरी आपण हा अन्याय सहन केलाय, पण आता खरं न्याय द्यायचं काम डॉक्टर बाबासाहेबांच्या लोकशाहीमध्ये तुमच्या हातामध्ये आहे. तुमचं एक मतदान योग्य वेळी जर योग्य उमेदवाराच्या समोर जर दाबलं गेलं, आता लोक आता त्यांनी तुम्हाला नमस्कार करायची वेळ आहे. आणि म्हणून योग्य निर्णय घ्यावा. मुरुडकरांना अधिक सांगण्याची आवश्यकता नाही. लोकसभेलाच तुम्ही या ठिकाणी दाखवून दिलेलं की चांगली लीड दिली आहे. आणि आता अमर मोरे त्यांचे सगळे सहकारी, दिलीप दादा त्यांचे सहकारी, डोंगरे साहेब त्यांचे सहकारी यांनी हे अप्रत्यक्ष प्रत्यक्ष कबूल केले की मागच्यापेक्षा आम्ही अधिक दीडपट दुप्पट अशा प्रकारची लीड काँग्रेस पक्षाला आणि धीरज भैयाला देऊन हा तुम्ही निवडून द्या, त्यांच्या कामाची हमी मी घेतो. ते.